जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. कसं वाटलं तुम्हाला गार्डनमध्ये या? पहा, कमेंट करून सांगा कसं काय वाटलं ते. तुम्हाला गार्डनमध्ये दाखवते मी. <laughs> आलोय गार्डनमध्ये. हे भरपूर गार्डनमध्ये येणाऱ्या गाड्या आहेत ह्या. पहा, किती किती येतं बघा, किती लोक येते गार्डनमध्ये सांगा. भरपूर आहेत आहे तो गार्डनमध्ये. किती आहे तर बरं सांगा बरं तुम्ही किती केंद्र आहे. रविवार आहे त्याच्यामुळं बरं का खूप म्हणजे मेहनत सकाळी घेतात आणि आता पण आलेले आहेत आता. की गार्डनमध्ये इतकी जत्रा राहते. का किती जत्रा आहे पा, आहे का? एवढी गार्डनमध्ये जत्रा आहे. इथं लेकराला न हे कशा झाडे ओळखा बरं, मला काय ओळखल्या जात नाही. कशा झाडे काय माहिती. त्या गार्डनला येडा घालायचा, नंतर जायचं. हे पहा, एवढे गार्डनमध्ये आहेत.
ही कशाची शेंग आहे बघा. ही शेंग आहे कशाची तर त्या झाडाची तोडलेली आहे मी. पहा. किती भरपूर आहे तर. खूप आहे तर खेळा लागले मुलं. बघा, पहा मुलगा. <laughs> पहा गोळा कसा फेकतात तर हा. हे झाड कशाचं आहे?
थोडंसं लंबसा.
काय झाड? हे कशाचं झाड आहे तर काय माहिती, मला काय माहित नाही बरं का. हे काय असे फुलं येतात पहा. पहा ते कसे गोळा फेकतात. हे पेरू आहे तर.
पेरूले पेरू आले का? आले बरं का. पेरूले पेरू आले तर. पहा. पहा ते कसे गोळा फेकतात. किती गोळा फेकतात चांगले. इकडं कसे खेळतात पहा. काय कोणी गोळा फेकते तर कोणी इकडं आंबे आहेत. हे ना आंबे झाड आहे, आंबे आहेत इकडं. ते बोरी आहेत, बोरला फुरला धरला. तिकडं पहा आभाळ किती आलेला आहे का? नाही, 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 माळ आहे तो माळ. हे कशा झाड आहे हे तर मला तर काहीच माहिती नाही. ओळखा बरं. हे गोचिडीवाणी पण गोचिडी नाही, हे गोचिडी नाही, कोणती तरीच आहे. हे आहे तर याला फुलं धरले. हे शोचे झाड आहे ते शोचे.
एक कबड्डी, एक रनिंग आणि
ही पहा किती मुलं येतं का, किती छान गमते, छान गमते या. हे पहा झाड येते. इकडे बी पूर्ण म्हणजे इथं जटन पूर्ण गमती, म्हणजे इथं चांगलं गमती बरं का, चांगलं गमती. म्हणून मी कानी तिकडे गेले ना, तर तिकडून इकडं आले. म्हणजे आपल्या गावाला केळडे इथनं तिकडं रो हाऊस गेले, तर रो हाऊस गेले, तो कंपनीमध्ये माणूस आहे, त्याची बायको मिलिटरीमध्ये आहे. मग त्यांनी कानी रो हाऊस गेले, तर मी रो हाऊसला, रो हाऊस आहे तर मग तिकडे जाऊन बसते. त्या म्हणतात, ताई म्हणतात कधी पण येत, त्या काकू म्हणतात कधी पण यायचं बाई इकडं. ते बाबा पण म्हणतात तुम्ही कधी पण यायचं बसायचं. ते दादा पण बोलले की काकू तुम्ही कधी पण येत जा बरं. नाही, काकू नाही बोलले, ताई बोलले, ताई तुम्ही कधी पण येत जा इकडं करमायला, आमच्या आईला करमायला पाहिजे, तुम्ही येत जा. मग मला करमत नाही, मग त्यांना मग जाते मी भेटायला.
पाहे. तर जाते मी इकूनच, का इकून जावाव काय माहिती. नाही, इथूनच टोल घेतोय, टोल इथूनच घेतो बाबा. हे काय आहे बघा बरे, तुम्हाला कळत असन तर. मला तर नाही बाबा कळत. हे पहा किती येतं पाया झाडाले, हे ना पहा किती येतं भरपूर. पण ते मला काय त्याच्यावानीच आले, काय म्हणतात ते, हे फळं बरं टेंभुर्णावानी दिसायला आल्यावर फळं. हे पहा इथं हे फळं, हे टेंभुर्णा दिसायला लागले, पण टेंभुर्णं नाही ते. कोणते आहे तर काय माहिती. टेंभुर्ण नाही आहे. फळ आहे तर टेंभुर्णाने, पण टेंभुर्ण नाही. टेंभुर्ण दादा नाही, टेंभुर्ण नाही दादा ती. तर मी आता चालले, टाईम झाला. तर मी कानी ढकले.